नंतर सांगितलं तुमचा इंटरेस्ट डिपॉझिटवरचा थोडा वाढवला पाहिजे. ओडीवर सांगितलं डिपॉझिटचा तुमचा इंटरेस्ट आहे ओडीचा तो कमी केला पाहिजे. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या सूचना आल्या त्या सहज शक्य होत्या. आणि मग आम्ही संचालक मंडळामध्ये या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी धोरण म्हणून आणल्या आणि मोठ्या प्रमाणावर डिपॉझिट मुंबई बँकेचं त्या ठिकाणी वाढतंय. शेवटी हे डिपॉझिट तुमच्याच कामी येणार आहे, कारण मुंबई बँक जेवढी सक्षम होईल तेवढ्या आपल्या सभासद संस्थांना ताकद आम्ही देणार आहोत, तेवढा कर्जावरचा इंटरेस्ट कमी होणार आहे, जेवढा नफा तेवढा आपल्या सहकार चळवळीला ताकद मिळणार आहे. आणि म्हणून अशा व्यापक उद्देशानं थेट तुमच्याशी बोलावं. जनरली काय होतं, आम्ही मेळावा घेतो, शाल श्रीफळ हाततुरे होतात, तुमच्याशी संवाद होत नाही, तुम्हाला काय सांगायचं ते कोण ऐकून घेत नाही. आणि तुमच्याशी बोलल्याशिवाय तुमच्या मनातलं तुमचे प्रश्न किंवा आम्ही कुठे दुरुस्त व्हायला पाहिजे का, आम्ही काय सुधारणा केल्या पाहिजेत काय, तुमच्या काय अडचणी आहेत का, या एकमेकांशी संवाद साधावा या भावनेत या ठिकाणी अशा प्रकारची ही आपली मला वाटतं तिसरी या काटकर साहेब या सरळ या सरळ आहे रस्ता एकमेकांना पूरक होईल अशा प्रकारचं कामकाज करून सहकार ताकदवान सशक्त बनवावा असा एक व्यापक उद्देश या बैठकांच्या माध्यमातून या ठिकाणी आहे. आता आम्ही जेव्हा ताज हॉटेलमध्ये एक चाळीस मुंबईतल्या प्रमुख पतसंस्थांची बैठक घेतली, त्यांचे चेअरमन सेक्रेटरी होते, संचालक होते. त्यानंतर आपण I T C जे पयलचं आहे तिथे आपण जवळपास चाळीस ते पन्नास पतसंस्थांच्या आपण बैठका घेतल्या आणि साधारणतः किती एम डी साहेब या पतसंस्थांचे बाहेर पैसे, जवळपास दोन हजार कोटी रुपये पतसंस्थांचे हे बाहेरच्या बँकांमध्ये. मग जर आपली शिखर बँक, आपली पालक बँक ही मुंबई जिल्हा बँक आहे, तर हा आपला सगळा पैसा आपण गुंतवणूक म्हणा, डिपॉझिट म्हणा, हे आपल्याच बँकेत केला पाहिजे.
कारण शेवटी आपल्या पतसंस्थांना इथे अनेक मोठे कर्जदार आहेत, आमचे शिक्षक जे आहेत, पोलीसचे आहेत, त्यांनी सांगावं की मुंबै बँक ज्या पद्धतीनं लवचिक होऊन कर्ज देते, मदत करते, अटी शर्ती रिलॅक्सेशन करते, एवढं कोणच करू शकत नाही. मग आपल्या पालक बँकेला आपण ताकदवान केलं पाहिजे आणि पालक बँकेची मदत घेऊन आपल्या सॅलरी अर्नर असतील, प्रिमायसेस असतील किंवा पतसंस्था असतील किंवा अर्बन बँक असतील, यांना ताकद द्यावी अशा प्रकारचे मोहीम अभियान आपण सुरू करतोय. चांगलं यश मिळतंय. या निमित्तानं तुमच्याशी आमचं कम्युनिकेशन कमी असतं. ज्या वेळेला मी पहिली बैठक ताज हॉटेलमध्ये घेतली, एक एक पतसंस्थांना विचारलं, बाबा काय अडचण आहे, तुम्ही डिपॉझिट बाहेर का ठेवता? आपले ज्येष्ठ संचालक प्रसाद लाड साहेब आले, पुढे या लाड साहेब, सरळ या.